कोणते होते, त्यांच्या तरतुदी कशा होत्या, त्याच्यात कसे बदल होत गेले. तर मागील लेक्चर्समध्ये आपण 1773, 1784, त्यानंतर 4 चार्टर ऍक्ट्स पाहिले. त्यानंतर 1858चा भारत शासन कायदा आला, कंपनीची सत्ता संपुष्टात आली आणि सर्व सत्ता ब्रिटिश सरकारच्या ताब्यात गेली आणि भारतावर ब्रिटिशांचे राज्य आले. तर मागील दोन लेक्चर्समध्ये आपण 1861चा आणि 1892चा काउन्सिल ऍक्ट पाहिले. आज पाहणार आहोत 1909चा Morley-Minto सुधारणा कायदा. अशा पद्धतीची रचना 1858च्या भारत शासन कायद्याने केलेली होती. हे मागील लेक्चर्समध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत. ते लेक्चर्स जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्कीच पाहून घ्या. तर विद्यार्थ्यांनो, आता भारत मंत्री कोण असणार? तर मोर्ले. हा मोर्ले जो आहे तो भारत मंत्री आहे, मिंटो जो आहे तो व्हॉइसरॉय आहे. ह्या व्हॉइसरॉयनं भारतातील घटना पाहून मोर्लेला कळवलं की आपण काहीतरी सुधारणा करणे गरजेचे आहे, जेणेकरून स्फोटक परिस्थिती निर्माण होऊ नये. आणि त्यासाठीच पुन्हा 1909चा Morley-Minto सुधारणा कायदा आणण्यात आला. तर हा कायदा आणण्यापूर्वीची पार्श्वभूमी काय काय होती ते सर्वात प्रथम पाहून घेऊ. 1892 मधील सुधारणांमुळे काँग्रेसच्या मागण्या पूर्ण होऊ शकल्या नाहीत. काँग्रेसच्या अनेक मागण्या होत्या, प्रतिप्रश्न विचारण्याच्या मागण्या होत्या, सभासद संख्येबाबत मागण्या होत्या. त्याचबरोबर जास्त प्रतिनिधित्व भारतीयांना मिळावे, प्रांतिक सरकारात आम्हाला जास्त बहुमत मिळावे अशा पद्धतीच्या मागण्या काँग्रेसच्या होत्या. त्याचबरोबर दादाभाई नौरोजी, रमेशचंद्र दत्त इतर राष्ट्रवादी विचारवंतांनी ब्रिटिश शासनाचे शोषक स्वरूप उघडकीस आणले. इकॉनॉमिक ड्रेन दादाभाई नौरोजींचा जो ग्रंथ होता त्यामध्ये त्यांनी सांगितले की भारताचा पैसा कशा पद्धतीने ब्रिटनकडे चाललेला आहे. त्यामुळे भारतात असे लक्षात आले की आपल्या गरिबीस ब्रिटिश सरकारच आणि त्यांचे धोरणच जबाबदार आहे. भारतीय उद्योगांचा व्यापाराचा बळी देऊन ब्रिटिश उद्योगपतींचे हितसंबंध जपले जात आहेत. यामुळे जनतेत असंतोष वाढला. त्याचबरोबर असंतोषाचे आणखीन एक कारण होते ते म्हणजे सुशिक्षित भारतीयांना शासनात अथवा सरकारी सेवेत समाविष्ट करून घेतले जात नव्हते, वरिष्ठ पदे त्यांना दिली जात नव्हती, प्रमोशन होत नव्हते आणि त्या समान वेतनही दिले जात नव्हते. त्याचबरोबर भारतात राष्ट्रवादाचा उदय होऊ लागला होता. आपण एक देश आहोत अशी सुशिक्षित भारतीयांमध्ये भावना उत्पन्न होऊ लागली होती. त्याचा उदय प्रामुख्याने बंगालमध्ये झाला आणि हाच राष्ट्रवाद मोडून काढण्यासाठी कर्जनने बंगालची फाळणी मांडली आणि त्याचबरोबर कर्जनचे साम्राज्यवादी आणि भारत विरोधी कार्य यामुळे जनतेस असंतोष निर्माण झाला. त्याचबरोबर कलकत्ता महानगरपालिकेमधील भारतीयांचे बहुमतही नष्ट करण्यात आले आणि युरोपियन बहुमत त्या ठिकाणी राखण्यात आले. त्यामुळे भारतीयांच्या असे लक्षात आले की ब्रिटन सरकार आपले कधीही चांगले करू शकत नाही. त्यानंतर दक्षिण आफ्रिकेतील भारतीयांना गुलामच समजले जायचे, त्यांच्याबरोबर अपमानास्पद व्यवहार केला जायचा. त्यामुळेच भारतीयांमध्ये एक प्रबळ भावना निर्माण झाली की जोपर्यंत आपण स्वतंत्र होत नाही तोपर्यंत आपल्याशी असाच दुय्यम व्यवहार केला जाणार.
अशा पद्धतीने अनेक घटनांनी भारतीयांच्या असंतोषात खतपाणी घातले गेले. 19व्या शतकाच्या शेवटी भयान दुष्काळ पडला, त्याचबरोबर पुण्यातील प्लेगची साथ. यावर ब्रिटिश सरकारने कोणतेही उपाय केले नाहीत. त्यामुळे जनतेचे अतोनात हाल झाले आणि भारतीयांना अपार दुःखाला आणि संकटांना तोंड द्यावे लागले. याच दरम्यान भारतात जहालवादाचा उदय झाला. यामध्ये बहिष्काराचे धोरण, स्वदेशी आणि राष्ट्रीय शिक्षणाचा पुरस्कार केला गेला. काँग्रेसच्या विनवतीच्या मागणीने कोणत्याही पद्धतीचे स्वातंत्र्य अथवा स्वराज्य मिळणार नाही अशी लोकमान्य टिळकांची धारणा होती आणि यातूनच जहालवादाचा उदय झाला. आपण आपल्या मागण्या प्रकर्षाने आणि अग्रेसर वृत्तीने मांडल्या पाहिजेत असे जहालवादी नेत्यांचे मत होते आणि हळूहळू काँग्रेसमध्ये जहालवादाचा उदय होऊ लागला आणि ब्रिटिशांना याची जाणीव होऊ लागली. काँग्रेस दिवसेंदिवस मजबूत होत होते. त्याच सोबत ब्रिटिशांच्या मनात असे आले की बंगालच्या फाळणीवेळी हिंदू मुस्लिम ऐक्य होते. हे हिंदू मुस्लिम ऐक्य तोडले तर आपण जास्त वेळ राज्य करू असे ब्रिटिशांना लक्षात आले आणि त्यामुळे त्यांनी फोडावर राज्य करा हे त्यांना तंत्र अवलंबवायचे होते. त्यानुसार त्यांनी नवीन सुधारणा कायद्यात तशी तरतूद केली आणि मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले. आता या पार्श्वभूमीमुळे कशा पद्धतीने हा कायदा आला आणि त्याच्या तरतुदी काय काय होत्या त्या आपण एक एक करून पाहू. तत्पूर्वी 1907 मध्ये के.जी. गुप्ता आणि सय्यद हुसेन हे दोन भारतीय होते, यांना भारत मंत्र्याच्या काउन्सिलचे सदस्य नियुक्त करण्यात आले. 15 सदस्यीय जी काउन्सिल होती त्यामध्ये दोन भारतीय घेण्यात आले, कारण की भारतीय आणि काँग्रेसचे असे मत होते की भारतीयांसाठी जो कायदा होतो ब्रिटनमधून त्या काउन्सिलमध्ये एकही भारतीय नाही, म्हणजे आमच्याबद्दल तुम्ही कायदा करता पण आम्हाला त्यात समाविष्ट करून घेत नाही असे काँग्रेसचे मत होते. आणि त्याला शांत करण्यासाठी दोन भारतीयांची, त्यांना फेवरमध्ये असणाऱ्या दोन भारतीयांची नियुक्ती करण्यात आली. त्याचसोबत नवीन कायद्यात अशी तरतूद करण्यात आली की भारतीयांना व्हॉइसरॉयच्या आणि गव्हर्नर यांच्या कार्यकारी मंडळात, कायदे मंडळात फक्त कायदे केले जातात, ठराविक प्रश्न विचारण्याची अनुमती होती, पण जास्त टीका आणि मतदान करण्याचा त्यांना अधिकार नव्हता, हे मागील कायद्यामध्ये आपण पाहिले. आता मात्र भारतीयांना कार्यकारी मंडळातही सहभागी होण्याची तरतूद करण्यात आली. कार्यकारी म्हणजे काय, जे सत्ताधारी, आता कसं मंत्री लोक आहेत, तर ब्रिटन काळात काय होतं अगोदरच्या कायद्यांमध्ये की आपल्या लोकांना मंत्रीपद अशी सत्तेची पदं आपल्याला मिळत नव्हती, पण ह्या कायद्यानुसार अशी तरतूद करण्यात आली की भारतीयांनाही कार्यकारी मंडळात सहभागी होता येईल. व्हॉइसरॉयच्या कार्यकारी मंडळात सहभागी होणारे पहिले भारतीय सत्येंद्र प्रसाद सिन्हा हे होते. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, व्हॉइसरॉयच्या कार्यकारी मंडळात पहिल्यांदा भारतीय सहभागी होणारे कोण होते, तर सत्येंद्र प्रसाद सिन्हा हे होते. त्यांची कायदा सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यानंतरची तरतूद होती ते म्हणजे कायदे मंडळात निवडून जाण्यासाठी मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले. आता 1909च्या पूर्वीच मुस्लिमांचे प्रतिनिधी मिंटो यांना भेटण्यासाठी गेले आणि त्यांनी सांगितले की मुस्लिमांना प्रतिनिधित्व दिले जात नाही आणि त्यांनाही मतदारसंघांमधून प्रतिनिधित्व दिले जावे. आणि मुस्लिम आणि हिंदू यांच्या ऐक्यामध्ये फूट पाडण्यासाठी ब्रिटिशांनी त्यांना स्वतंत्र मतदारसंघ दिले, ज्यामध्ये मुस्लिम सदस्य केवळ मुस्लिम मतदारांकडून निवडले जाणार होते. यामुळे सांप्रदायिकतेला कायदेशीर स्वरूप मिळाले, म्हणजे कायद्याद्वारे मान्यता देण्यात आली की मुसलमानांचा नेता हा मुसलमानांद्वारे निवडला जाईल, असे ते कायदेशीर स्वरूप मिळाले. आणि लॉर्ड मिंटो याला सांप्रदायिक मतदारसंघांचे जनक म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यानंतरची तरतूद होती ती म्हणजे केंद्रीय व प्रांतिक कायदेमंडळांचा आकार वाढवण्यात आला. यापूर्वी जास्त लोक नव्हती, त्यामुळे जास्त प्रश्न विचारले जाऊ शकत नव्हते, संख्याबळ नव्हते. मग आता अशी तरतूद करण्यात आली की ज्यामुळे संख्याबळ वाढेल आणि भारतीयांना असे जाणवेल की आपल्यालाही प्रतिनिधित्व दिले जात आहे. तर केंद्रीय कायदेमंडळ जे होते पूर्ण भारतासाठी, त्यातील सदस्य संख्या 16 वरून 60 करण्यात आली. त्याचबरोबर प्रांतिक लेवलला ही संख्या वाढवण्यात आली. बंगाल, मुंबई, मद्रास येथील कायदेमंडळात सभासदांची संख्या 50 करण्यात आली आणि पंजाब, ब्रह्मदेश, आसाम कायदेमंडळाच्या सभासदांची संख्या 30 करण्यात आली. शो एरिया आणि लोकसंख्येवर अवलंबून त्यांनी ती संख्या ठरवली. अशा प्रकारे केंद्रीय कायदेमंडळात सरकारी सदस्यांचे त्यांनी बहुमत राखले, म्हणजे केंद्रामध्ये जवळपास ब्रिटिशांचेच बहुमत राहील अशी त्यांची व्यवस्था केली. आणि प्रांतिक कायदेमंडळात मात्र बिनसरकारी सदस्यांच्या बहुमताला अनुमती दिली, मात्र त्यांना विशेष असे काही अधिकार नव्हते. केंद्रीय आणि प्रांतिक कायदेमंडळांच्या विचार विनिमय आणि चर्चा करण्याच्या कार्यात वाढ केली. उदाहरणार्थ पूरक प्रश्न विचारू शकत होते एखादा ठराव असेल तर. त्याचबरोबर अर्थसंकल्प संबंधित ठराव मांडण्याची त्यांना अनुमती देण्यात आली. यापूर्वी अर्थसंकल्पासंबंधी त्यांनी काही विचार किंवा ठराव मांडू शकत नव्हते, आता तो अधिकार त्यांना देण्यात आला. म्हणजे आपल्या आर्थिक अडचणी आणि त्यासंबंधीचा ठराव आपण मांडू शकत होतो, ब्रिटिशांच्या धोरणाला आपण विरोध करू शकत होतो. मात्र टीका करणे, ब्रिटिश शासनावर टीका करणे याला बंदी घालण्यात आलेली होती. या कायद्याद्वारे नगर मंडळे, व्यापारी संघटना, विद्यापीठे व जमीनदार यांना स्वतंत्र प्रतिनिधित्व देण्यात आले. म्हणजे नगर मंडळाकडून त्यांचा प्रतिनिधी वर जाईल, व्यापारी संघटनाकडून वेगळा जाईल, विद्यापीठांकडून वेगळा जाईल, जमीनदारांकडून वेगळा जाईल, असे प्रत्येकाला प्रतिनिधित्व देऊन फोड पाडण्याचा प्रयत्न ब्रिटिशांनी केला. तर या मुद्द्यावर यापूर्वी प्रश्न विचारले गेले. पहा, कोणत्या कायद्याद्वारे मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघ म्हणजे स्वतंत्र मतदारसंघ निर्माण करण्यात आले? यापूर्वीच्या दोन परीक्षेमध्ये यावर प्रश्न विचारले गेले, इथून पुढेही प्रश्न येऊ शकतो. तर ह्याच Morley-Minto सुधारणा कायद्याद्वारे 1909च्या Morley-Minto सुधारणा कायद्याद्वारे मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आला. त्यानंतरचा आणखीन एक प्रश्न यापूर्वीच्या परीक्षेमध्ये विचारला गेला आहे. Morley-Minto सुधारणांचे श्रेय मोर्ले यांना नसून मिंटोंनाच आहे, असे लेडी मिंटो यांचे म्हणणे होते. परंतु मोर्ले व्यापक सुधारणा करू इच्छित होते म्हणून त्यांचेही महत्व होते.
मोर्ले यांच्या पत्रव्यवहारातील पुढीलपैकी कोणत्या सूचनांवरून स्पष्ट होते? हे खालील पर्याय आहेत. लोकांसाठी सुधारणा करण्याच्या दिशेने आपण पावले उचलावीत. आपण सुधारणा केल्या नाहीत तर मागण्या वाढतील व त्यांना राष्ट्रीय स्वरूप प्राप्त होईल. सुधारणांची सुरुवात तळापासून करावी. जिल्हा लोकल बोर्ड, नगरपालिका अधिक प्रमाणात भारतीय प्रतिनिधी नेमावेत व त्यांना जास्ती अधिकार मिळावेत असे करावे, असे पर्याय होते. तर यातील पर्याय अ व ब महत्वाचे आहेत, ती त्याची उत्तरे आहेत. तर ही उत्तरे का आहे? तर मोर्ले मिंटो सुधारणांचे श्रेय मोर्ले यांना नसून मिंटोंनाच आहे असे त्यांच्या पत्नीचे मत होते. पण मोर्लेंचे पण काहीतरी महत्व असणार आहे. तर मोर्लेंनी काय पत्रव्यवहार केलता त्यावेळी की लोकांसाठी सुधारणा आपण आता करणे गरजेचे आहे, राष्ट्रीय चळवळ व्यापक स्वरूप प्राप्त करत आहे, तत्पूर्वी आपण थोडी सुधारणा दिली तर लोकांचा असंतोष शांत होईल. मग त्याला हे तळागाळातील आणि ही उत्तरं चुकीची आहेत, कारण की त्यांना तळागाळातील त्याला माहिती नसणार आहे, कारण की तो इंग्लंडमध्ये बसतोय मोर्ले आणि त्याला तळागाळातील माहिती नसणार आहे. त्यामुळे अ व ब हे उत्तर बरोबर आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि